Hello, good morning. कसे आहात सगळे? तर खूप जणांचे क्वेश्चन येत आहेत की मॅडम, आम्हाला तुमची ज्वेलरी खूप जास्त आवडली आहे, तर आम्हाला तुमच्याकडून शिकायचं आहे, classes करायचे आहेत. तर त्यांना मी डिटेल्स पाठवते तेव्हा त्यांचं म्हणणं असतं की मॅडम, फीज खूप जास्त आहे. पण फीज का बरं जास्त आहे हे आम्ही प्रत्येकाला सांगत सांगू शकत नाही. तर आम्ही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर बघू शकता, वरती टायटलच दिलं आहे, how to earn money from home, then what are you waiting for. जर तुम्हाला घरी बसल्या बिझनेस करायचा आहे, पैसे कमवायचे आहेत, तर हा बिझनेस तुमच्यासाठी आहे आणि तो दोन्ही याच्यामध्ये अवेलेबल आहे, जसं की ऑनलाईन आणि ऑफलाईन. तुम्ही ऑफलाईन पण करू शकता किंवा ऑनलाईन पण. माझा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तुम्ही तिथे डिटेल इन्फॉर्मेशन विचारू शकता. Basic to advance jewellery making workshop आहे. बघा, हजारमध्ये पण शिकवलं जातं, दोन हजारमध्ये पण शिकवलं जातं, पण तिथे जे हजार दोन हजारचे असतं ना, तिथे चार पाच नथी किंवा एक दोन ज्वेलरीचे टाईप शिकवले जातात आणि नाही त्याच्यामध्ये मार्केटिंगची तुम्हाला नॉलेज दिलं जात नाही, रॉ मटेरियल कुठून घेतलं जायचं याचं नॉलेज दिलं जात. तर मला सांगा, जर तुम्हाला classes करायचे आहे तर सगळ्यांनाच वाटतं की आपल्याला बिझनेस करायचा आहे, तो ग्रो करायचा आहे. मग तुम्हाला ज्वेलरीसहित मार्केटिंगच्या स्किल पण शिकणं आवश्यक आहे. रॉ मटेरियल स्वस्त कुठून मिळतं त्याच्याबद्दल पण इन्फॉर्मेशन घेणं आवश्यक आहे, जे की आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो या jewellery classes. आम्ही ज्वेलरीचे प्रत्येक टेक्निक तर तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवू, पण ज्वेलरी शिकवून झाल्यावर त्या फिनिशिंगसाठी काय करायचं, ते लोकांपर्यंत पोहोचेल कसे, सोशल मीडिया थ्रू आपली ज्वेलरी आपण कसं सेल करू शकतो किंवा रॉ मटेरियल आपण स्वस्त किमतीत कुठून घेऊ शकतो, या सगळ्यांची इन्फॉर्मेशन फक्त आम्ही देतो. म्हणून ती फीज तेवढी ठेवली आहे आणि सगळीकडे एवढीच फीज आहे, याच्यापेक्षा जास्त आहे, दहा पंधरा हजार फीज आहे, जे की तुम्हाला जास्त वाटत नाही. आणि आम्ही फक्त एवढीशी बेसिक फीज ठेवली आहे ती की तुम्हाला जास्त वाटते. मला सांगा, आपण कुठेतरी पैसे इन्व्हेस्ट करत आहोत का बरं? कारण की आपल्याला त्यामधून आउटपुट पाहिजे आहे. तर मग तुम्हाला विचार करा, तुम्ही हजारचा क्लास करणार कुणाकडून, सांगते तुम्ही करू शकता कोणाकडून पण, आणि मग दोन हजारचं रॉ मटेरियल घे घेणार, मग ते झालेच ना तीन हजार, आणि त्याच्यामध्ये तुमची फिनिशिंग येईल किंवा तुम्हाला बिझनेस कसं करायचा हे नाहीच माहीत होणार. म्हणून जर तुम्हाला ही ज्वेलरी शिकायची आहे तर या ज्वेलरीसोबत मार्केटिंग स्किल शिका, रॉ मटेरियल कुठून घ्यायचं ते शिकून घ्या, डिटेल्स. म्हणून हा क्लास करायचा असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि अदर मोर इन्फॉर्मेशनविषयी इन्फॉर्मेशन घेऊ शकता. व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. तुम्हा ज्यांना कोणाला बिझनेसची आवड आहे त्यांना शेअर करा, ज्यांना कोणाला ज्वेलरी बनवायची आवड आहे त्यांनासुद्धा शेअर करा. आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवर रोज डेली क्लास घेऊन येत असते, त्याच्यामध्ये बेसिक छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला शिकवत असते. जर त्या तुम्हाला शिकायच्या असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. Thank you.